तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज इकडं लय ऊन झालंय. पाय तर किती ऊन झाले. काय पप्पा?
काय माऊली?
काय करताय?
आता यांचं पाहतो ना, हे काय करू राहिले नेमके? काय करते तुम्ही?
भांडे भांडे मांड.
भांडे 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 भांडी काय ते?
हो, काय भारी भारी भांडे त्यांच्या का बाय.
हा ना.
त्यांच्या का पैसे पण आहे बाय.
कुठे? उई, नकली पैसे आहेत.
नकली.
नकली.
बाजारला पैसे लागतात ना.
हे बाय, किती भांडे माऊली.
ओ, जास्त भांडे है ना. वा मित्रांनो, किती भांडे आहे ना. भांडे लय तुमच्याकडं है ना.
मग.
तेव्हा सगळे सगळे भांडे. एवढे भांडे कुठून आणले?
तिकून आणलं.
कुठून?
तिकून दुकानातून.
काय ते? शिजर मिक्सर.
मिक्सर आहे. मिक्सर.
ते काय ते ते
हे.
हे
ते सिल्वर कलरचं.
सिल्वर कलर का हे?
ते नाही ग.
मग हे रॅक आहे.
मग ते. हा. रॅक.
मांडणी.
मान्य.
हा, मांडणी.
जेवण बनव ना मला.
हा, थांब ना, पहिले भांडे मांडून घेऊ दे.
भांडे मांडून घे लवकर.
हा, हे बघ पैसे.
किती रुपये ते?
हे का?
हे दाखव, किती रुपये?
हे 500.
हे 500 रुपये. हे 10 रुपये,
500, हे 10 रुपये, हे 2 रुपये, हे 20 रुपये.
2 रुपये, 20 रुपये.
हा, पैसे येत.
पैसे नकली आहे ना?
मग बाजारला पैसे लागतात ना जायला.
हा.
तुला यायचं का बाजारला?
बाजारला कायला?
हा. भाजीपाला आणायला जाऊ ना आपण बाजारला.
नाही.
चल ना.
नाही.
बर, नको मग आम्हीच जाऊ.
हा, जा.
माऊली, बादली.
बादली.
हा.
बादली.
हे बघ, पाणी आणायची.
हम्म.
हे ना, किती छोटी आहे, पाहिलं ना? हे पाय हंडा.
हा.
हे बघ, असं डोक्यावर घ्यायचा हंडा आणि बादली अशी हातात घ्यायची आणि असं पाण्याला जायचं.
हंडा. हा. हा. हा, पाणी आणते का?
<laughs>
हात भांडे मांडल्यावर जाऊ ना पाण्याला.
हे बघ, पोळपाट लाटणं.
हा.
हे बघ, अशी पोळी लाटायची.
दाखव. नाल होते कोळपट. कोळपट दाखव ना.
हे बघ.
मग आता दे. हे काय? हे काय?
हे लाटणं आहे, पोळपाट आहे. याच्यावर अशा पोळ्या करायच्या.
अशा बघ, अशा अशा कोण करतं पोळ्या?
हे बघ. मी करते पोळ्या अशा.
अशा.
हे बघ अशा.
आणि शिजत कोण टाकील?
शिजत नाही, शेकतात पोळ्या.
टाक ना मग शेकायला.
अजून पोळ्या करायच्या राहिल्यात, पोळ्या आणायला जायचंय, पीठ आणायचंय.
मग हा. झालं का जेवण तू?
आणि नाही ना, भांडे मांडायचे आता आपण बाजाराला जाऊ आणि मग भाजी करू.
हा. मित्रांनो, ते पैसे आहे ना, नकली पैसे. मित्रांनो, ते नकली पैसे. नकली पैसे कुठून आणले?
तिकून आणले गावातून.
गावातून. गावातून नकली पैसे भेटत राहते का?
दुकानात भेटतात ना.
मित्रांनो, हे नकली पैसे.
माऊलीची छोटी बाहुली.
मस्त लगे भांडे मांडले आम्ही.
चल भाजीपाला आणायला.
हा, चला चला.
चल चल चल.
चला चला.
चला चला.